कर्नाटकात महात्मा बसवेश्वरांच्या पुतळ्याची विटंबना. सोलापुरात महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीशैल हत्तुरे यांनी निषेध करून जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. विटंबना करणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे. 12व्या शतकातील जगातील पहिले संसद स्थापन करणारे क्रांतिसूर्य जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याची काही समाजकंटकांनी विटंबना केली आहे. ही घटना कर्नाटकातील भालकी येथे घडली असून या घटनेचे पडसाद महाराष्ट्रात सर्वत्र उमटले आहे. सोलापुरात महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीशैल हत्तुरे यांनी कौतम चौक येथील महात्मा बसवेश्वर पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून या घटनेचे निषेध व्यक्त केले आहे. बसवेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीशैल हत्तुरे यांच्या नेतृत्वाखाली निषेध नोंदवण्यात आला आणि याबाबत जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले असून लवकरच आरोपींवर गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी केली आहे. राजकुमार सारणे, पंडित जवळकोटे, विरूपाक्ष चिवरे, सुभाष हत्तुरे, बसवराज पनशेट्टी, परमेश्वर माळघे, मयूर स्वामी, अनिलकुमार बिराजदार, तुकाराम मळेवाडी, धर्मराज नाशी, विशाल पाटील, अजिंक्य उप्पिन, संचित कोठाणे, सुभाष तोरणगी, सिद्धाराम बिराजदार, महादेव सरसंबे, महांतेश झेंडेकर, भीमाशंकर हत्तुरे यांच्यासह बसवेश्वर अन्य पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
येथे श्री महात्मा बसवेश्वर पुतळ्याचे जे विटंबना झालेले आहे, त्या संदर्भात Solapur आणि महाराष्ट्र समाजाच्या समाजबांधवाच्या वतीनं तीव्र निषेध करतो आणि त्या समाजकंटकाला योग्य ती कडक कारवाई शासन व्हावी. अगर नाही, अन्यथा नाही झाले, Solapur आणि महाराष्ट्र बंद <clears throat> बंद पुकारून समाज बांधव रस्त्यावर येतील, याची दखल कर्नाटक आणि महाराष्ट्र सरकारने घ्यावी.
सिद्धराम हत्तुरे बसवेश्वर संघटनाचं मी कार्य करत आहे. बिदर जिल्ह्यातील भालकी तालुक्यात श्री महात्मा बसवेश्वरांचे पुतळ्याची विटंबना झालेलं आहे. तरी कर्नाटक सरकारने आजपर्यंत कुठल्याही त्यांच्यावर कारवाई केलेली नाही आणि सरकारने लवकरात लवकर त्यांच्यावर कारवाई करावी. कारवाई जर नाही केलं तर आम्ही इथं ह्या <clears throat> Mahatma Basaveshwar circle येथे अमर उपोषणासाठी बसणार आहे आणि सरकारने त्वरित दखल घ्यावी ही सरकारला विनंती करत आहोत. ठरविल ना, म्हणजे कसं कारवाई त्यांच्यावर करायचं. आज एवढा महापुरुषाचं म्हणजे विटंबना केलेलं आहे, आमच्या सगळं मनात दुखवलेलं आहे. सध्या हे लोकांचं पोकळी जेवढं निर्माण झालेलं आहे तेवढं भरून येणार नाही. आता आज एका महापुरुषाचं असं विटंबना होत आहे म्हटलं तर हे खेद करण्यासारखं बाब आहे. असं घडता कामा नये.